पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशमध्ये निरोगी महिला सशक्त भारत मोहीम आणि 8व्या राष्ट्रीय पोषण मास अभियानाचा करणार शुभारंभ. पंतप्रधानांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आजपासून भाजपाकडून देशव्यापी सेवा पंधरवड्याचं आयोजन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दिल्लीत करणार विविध उपक्रमांची सुरुवात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिल्या शुभेच्छा. दोन्ही नेत्यांची दूरध्वनीवरून चर्चा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर इथे ध्वजारोहण. मराठवाड्याच्या हितासाठी आणि प्रगतीसाठी राज्य सरकार नेहमीच काम करत राहील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री इथे आज मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ. बोगस कुणबी जात प्रमाणपत्रांना आळा घालण्यासाठी कागदपत्रांची सखोल पडताळणी करण्याचा ओबीसी उपसमितीचा निर्णय, चंद्रशेखर बावनकुळे. मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर होणार. मुंबईला भ्रष्टाचार आणि लुटीपासून मुक्त करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विजय संकल्प मेळाव्यात व्यक्त केला निर्धार. कांदा निर्यात अनुदान दुप्पट करण्याची राज्याची केंद्राकडे मागणी, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. आणि राज्यात ऑगस्ट सप्टेंबरच्या अतिवृष्टीमुळे 30 जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान, 17,85,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र बाधित झाल्याची कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती.